उज्जैन येथील गडकालिका मंदिराजवळील श्री विद्या वैदिक गुरुकुल येथे नवरात्रीनिमित्त दरवर्षी अनुष्ठान होत असते. ही तसेच यावर्षीही हे अनुष्ठान करण्यात आले आहे. नऊ दिवसाचे अनुष्ठान असून याचे दसऱ्याच्या एक दिवस पहिले नवव्या दिवशी याचा समारोप होतो. या समारोपमध्ये होम हवन तसेच महाप्रसादीसुद्धा या गुरुकुलमध्ये करण्यात येते. येथे गुरुकुलमध्ये शिक्षा घेणारे विद्यार्थी, गुरुवर्य यांनी हे सर्व मिळून हे अनुष्ठान करत असतात. या अनुष्ठानामध्ये बरेचसे भाविक भक्तही याचा लाभ घेत असतात. हे अनुष्ठान ह्याही वर्षी अतिउत्साहात नऊ दिवस करण्यात आले असून याचा समारोप दसऱ्याच्या एक दिवस पहिले नवमीच्या दिवशी करण्यात आला आहे. तसेच या नऊ दिवसाच्या कार्यक्रमाला भाविक भक्त उपस्थित राहून याचा लाभ घेत असतात. शेवटी या यामध्ये होम हवन होऊन सर्व गुरुकुलमधील विद्यार्थी व गुरुजन हे हे होम हवन करून हे अनुष्ठान करत असतात.
तेरी कृपा हो जाए, बिगड़े काम बने सब मैया। मैं रब को ना मानूं, मेरे लिए तू ही रब मैया। तेरी जोत जगे दिन रात, तेरी जोत जगे दिन रात, दुनिया माने शक्ति तेरी। मैं खड़ा द्वारे पे, पल पल करूं मैं विनती तेरी। हूँ मैं खड़ा द्वारे पे, पल पल करूं मैं विनती।